मंडळी, कशा आहात सगळे? बाप्पाच्या कृपेने ठीकच असाल. तर मंडळी, आज संध्याकाळच्या जेवणात आपण काय काय करणार आहोत तर ते आपण किचनमध्ये जाऊन बघूया. आज संध्याकाळचं दिवाबत्ती वगैरे झाली आहे, तर मी म्हटलं आता जेवणाची तयारी करूया. अवी 10 वाजता येणार आहे, तर त्याआधी जेवण बनवून घेते. असं पण आरुष काही पटपट करायला देणार नाही, वेळ तर जाणार, म्हणून मला सुरुवात तर आत्ताच करायला हवी. लवकर जेवण बनवायला घेते. आरुषवर आहे की आरुष कसं करायला. आरुष हाय कर.
हाय.
<laughs> तर मंडळी, आपण जाऊया किचनमध्ये, ठीक आहे. हे बघा, इथे माझा दिवा झाला आहे संध्याकाळचा आणि इथे लक्ष्मीचा फोटो आहे, असा आहे. तर आता मी इथे सगळ्यात चहा घेणार आहे थोडा. तर चहा इथे गरम झाला आहे आणि मी आज बनवणार आहे भेंडीची भाजी. इथे मी तयारी करून ठेवली आहे, म्हणजे कुकर लावायचा आहे. आज चवळीची आमटी बनवणार आहे, तर कुकर लावायचा आहे, तर कुकर लावून घेईन अगोदर. पण सगळ्यात आधी मी थोडासा चहा घेणार आहे. मंडळी, तुम्ही पण या चहा घ्यायला. चहा आहे, तर चहा घेऊया मंडळी आणि थोड्या वेळात परत आपण भेटू. तर मंडळी, सगळ्यात घेणार आहे चवळी आणि तांदूळ धुवून स्वच्छ घेते. मी इथे भेंडी ही स्वच्छ धुवून घेतली आहे. हे बघा, तर चिरायचे, तर मी सगळ्यात आधी पटपट भेंडी चिरून घेते. अशी मी गोलच कापते भेंडी. ही बघा, भेंडी छान अशी चिरून झाली आहे माझी इथे. तर मी आता इथे आमटीसाठी आणि भाजीसाठी थोडा टॅमॅटो आणि कांदा लागणार आहे, तर मी ते आता इथे कापून घेते. भाजीसाठी मी इथे मिरची कापली आहे, कढीपत्ता आहे, कोकम आहे. कांदा आणि टॅमॅटो दोन्ही आपण चिरून घेणार आहोत. इथे मी टॅमॅटोची बी काढते.
कांदा, कढीपत्ता, हिरवी मिरची, कोकम, प्लस इथे ही भेंडी आणि टॅमॅटो हे सगळं छान कापून घेतलं आहे मी. तर मी आता सगळ्यात आधी भाजी बनवून घेणार आहे. माझं वाटण रेडी असतं. हे वाटण आहे जे मी रेडी करून ठेवते. मला जसं लागेल तेवढं मी ते वापरते. हे मालवणी वाटप आहे खोबऱ्याचं, ज्याचं मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे या चॅनलवर. आणि मी इथे भेंडीच्या भाजीसाठी वापरणार आहे थोडंसं ओलं खोबरं. तर आपण आता सगळ्यात आधी भेंडीची भाजी बनवायला घेऊ. सगळ्यात आधी गॅस पेटवून मी इथे कढई ठेवते, ज्याच्यात मी आता भेंडीची भाजी बनवणार आहे. कढई तापली आहे मंडळी, तर मी इथे सगळ्यात आधी तेल घालते कढईमध्ये. सगळ्यात आधी कांदा, हो हो, आरुष आलाय मध्ये, कढीपत्ता, हिरवी मिरची, कांदा चांगला परतवून घेऊयात. थोडासा टॅमॅटो, आता ही कापून घेतलेली भेंडी टाकूया. मीठ आपल्याला एवढ्यात टाकायचं नाहीये, मीठ मी नंतर टाकणार आहे, कारण पहिली भेंडी ही भाजून घेणार आहे याच्यात. मंडळी, भेंडी तर आपली इकडे होतेच आहे, आपण भेंडीची भाजी इथे बनवायला घेतलीच आहे. तर आता एक साईडला मी आता गॅस खूप बारीक ठेवायचा आहे आपल्याला.
एकदम मध्यम आचेवर आपल्याला ही परतवायची आहे भेंडी. आणि मी आता एक साईडला चवळीची आमटी बनवून घेणार आहे. तर आपण घेऊ तिकडे फोडणीला घालून चवळीची आमटी. तर मंडळी, ही बघा कुकरमधून मी चवळी काढली आहे. तर मी याला स्मॅश करून घेणार आहे थोडीशी, कारण आमटी बनवायची आहे. उसळ असती तर आपल्याला ते अख्खे ठेवायला लागले असते, पण मी आज चवळीची आमटी करणार आहे. खूप छान मस्त लागते, तुम्ही कधीतरी बनवून बघा. पण हो, याच्यासाठी मात्र मालवणी वाटण लागणार आहे. जे वाटप आहे खोबऱ्याचं ते तुम्हाला जर करायचं असेल तर मालवणी वाटपाचा व्हिडिओ मी अपलोड केला आहे या चॅनलवर. हे बघा, हे असं स्मॅश करून घ्यायचं आहे. आता मी आमटी फोडणीला देते. फोडणीसाठी सगळ्यात आधी मी तेल घेते इथे. फोडणीसाठी कढीपत्ता आणि कांदा, थोडासा टोमॅटो, थोडंसं मीठ टाकणार आहे, म्हणजे कांदा आणि टोमॅटो लगेचच शिजेल. आणि 1 मिनिटासाठी झाकण ठेवूया. आपण मसाले टाकूया. मी इथे थोडीशी अर्धा चमचा हळद टाकते, थोडंसं अर्धा चमचा लाल मिरची पावडर आणि 2 चमचे मालवणी मसाला. आता ही चवळी मी याच्यात टाकते.
इकडे बघू शकतात आपली भेंडी पण होत आली आहे मंडळी. आता मी याच्यात मीठ टाकणार आहे, चवीपुरतं मीठ टाकायचं आपल्याला. थोडीशी हळद, कोकम, थोडंसं पाणी वरती मी शिंपडून घेते, जास्त नाही, थोडंसं अगदी. आता 5 मिनिटं आपण झाकण ठेवून शिजवून घेऊया भाजीला मंद आचेवर. इकडे चवळीची आमटीला थोडासा कड आलाय, तर मी आता याच्यात वाटप टाकणार आहे. 1.5 चमचा वाटप टाकणार आहे, जास्त नाही. मीठ तुमच्या चवीप्रमाणे टाकायचं आहे. मी मीठ मगाशी टाकलंय एकदमच. आता आमटीला उकळ येऊ देऊया, मग आपली आमटी तयार होणार आहे. ही 2 कोकम टाकते मी आमटीमध्ये. हे बघा, आमटी तर आपली छान रेडी झाली आहे. आता याच्यात वरून थोडीशी कोथिंबीर टाकूया. खूप छान असा मस्त सुवास येतोय आमटीचा. हा हा, खूपच सुंदर. तर आपली ही चवळीची आमटी छान अशी मस्त रेडी झाली आहे. गॅस बंद करते. आता आपण भाजी बघणार आहोत. आता मी इथे भाजीत खवलेलं खोबरं टाकणार आहे, म्हणजे ओला नारळाचं खोबरं टाकणार आहे. आरुषचा आवाज येत असेल तुम्हाला, थोडासाच टाकते. भाजी खूप छान लागते ही. ढवळून घेऊ.
ही बघा, आपली भेंडीची भाजी पण छान तयार झाली आहे. गॅस बंद करते आणि आता चपात्या बनवते. चपात्या बनवायच्या आहेत मंडळी. आता आपण इथे चपात्या भाजून घेऊया. मी लाटून घेतल्या आहेत सर्व चपात्या, तर त्या पटपट भाजून घेते, मग जेवायला घेणार आहे. अवी आलाय ऑफिसमधून. बाकी तर सगळं आपलं जेवण रेडी झालेलं आहे, आता फक्त चपात्या बाकी आहेत. मंडळी, आपल्या चपात्या हे बघा सगळ्या रेडी झाल्या. मंडळी, हे बघा आपलं सगळं जेवण रेडी झालंय. इथे हे बघा, ही आमटी छान अशी मस्त रेडी झाली. त्यानंतर चपात्या, इथे भात आहे, सलाड आहे जे नेहमीच असतं. इथे मी थोडेसे कुरकुरे भाजले आहेत, म्हणजे नळ्या भाजल्या आहेत थोड्याशा, नवी बोलला म्हणून. आणि आपली भेंडीची भाजी मंडळी. सो आपण आता जेवायला घेऊया मंडळी. चला आपण जेवायला घेऊया. आरू जेवायला बसला. आरू जेवणार ना बाबू? हाय कर इथे बघ, सांग जेवायला या असं बोल. अरे बोल जेवायला या, जेवायला या बोल, जेवायला या असं बोल.
जेवायला
या. तुम्ही सगळे जेवायला या. आरूला पण जेवण वाढते, अवीला जेवण. हो, पप्पाला पण, पप्पांना पण जेवण वाढूया. ओके हो, थांब, तुला पण हा घे. थांबा.
Yes.
Yes. सगळा ममम संपवायचा बाबू आरुष. तर मंडळी, हे बघा छान असं जेवण रेडी झालंय. तुम्ही सगळे जेवायला या आणि तुम्ही भेंडीची भाजी आणि चवळीची आमटी ट्राय करा, करून बघा, खूप सुंदर होते आणि छान लागते. तुम्ही पण करून बघा. आरुषने सुरुवात केली आहे इथे खायला. मंडळी, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय. बाय कर ना.
Bye.
Good night, good night बोल.
Good night.
Bye bye.
Bye.